आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
प्रभू, जर रणामध्ये आम्हाला कोणी ललकारलं तर क्षत्रिय धर्माच्या अनुसार आम्ही त्याच्याशी अवश्य लढू. मग तो स्वयं काळही का असेना? भगवन, माझं तर छोटंसं नाव आहे राम, पण आपलं परशु समवेत परशुराम. हे तुला कोणी सांगितलं की माझ्यावर काही अन्याय होतोय किंवा माझ्यावर कोणी अत्याचार करतोय? या गोष्टी ज्या तू बोललास, अत्याचार तर हा आहे जो तू आपल्या मोठ्या भावावर करतो आहेस, आपल्या पिताश्रींवर करतो आहेस.
पिताश्रींवर?
हो, पिताश्रींवर. तू त्यांची पीडा जाणतोयस? ठाऊक आहे त्यांची समस्या काय आहे? तुला कळतंय त्यांच्यासारखा धीरवीर पुरुष आता कोणत्या धर्मसंकटात आहे?
जो स्त्री मोहात फसेल त्याची अशीच दशा होईल.
त्यांचं संकट स्त्री मोह नाही आहे, त्यांचं संकट आहे धर्म. हो, धर्म. हे आर्य, बिकट आणि गंभीर परिस्थितीत आपल्या विचारांनी समस्येवर तोडगा काढणारा महामंत्री अयोध्येच्या राजपरिवारात झालेल्या थोड्याशा गडबडीमुळं इतका अधीर, इतका चंचल होतोय? हा विवेक कितपत उचित आहे आर्य? आपण कृपा करून अयोध्येला परत जावं आणि एका चतुर आणि बुद्धिमान मंत्र्याप्रमाणे तसंच वागावं, ज्यानं पिताश्रींना शांतता लाभेल आणि माता कैकेयीला सुख आणि संतोष. भगवन, आपण तर सरळ स्वभावाचे आहात. बालकाच्या बोलण्याकडे नका लक्ष देऊ. आणि त्याशिवाय त्यानं तर आपला काही अपराध नाही केला. आपला अपराधी मी आहे. माझ्याच हातून हे धनुष्य भंग पावलं. जर दंड द्यायचाच असेल तर मला द्या. मला आपला दास समजा आणि वाटलं तर मजवर कृपा करा वा क्रोध करा, नाहीतर माझे प्राण घ्या. ज्या प्रकारानं आपला क्रोध शांत होऊ शकेल तो उपाय करायला मी तयार आहे.
तूही काही कमी धूर्त नाहीस. भगवान शंकराचं धनुष्य तोडून आता मलाच ज्ञान शिकवतोयस. तिकडे तुझा छोटा भ्राता तुझ्या संमतीने मला भडकवीत आहे, मला क्रोधित करून माझं बळ क्षीण करीत आहे, आणि इकडे तू आम्हाला हात जोडून असा अनुनय विनय करतोयस. परंतु हे छळकपट आणखी नाही चालू शकणार. तू समजतोयस की स्वतःला राम म्हणवण्याने तू परशुरामाचाही सामना करू शकशील. चल उचल शस्त्र आणि माझ्याबरोबर युद्ध कर. मी तुला निशस्त्र नाही मारणार.
वीरोचित मृत्यूचा अवसर देईन आणि युद्ध नाही केलंस तर भ्रात्या समवेत तुला आत्ताच मारून टाकीन.
प्रभू, जर रणामध्ये आम्हाला कुणी ललकारलं तर क्षत्रिय धर्माच्या अनुसार आम्ही त्याच्याशी अवश्य लढू. मग तो स्वयं काळही का असेना, परंतु आम्हा रघुवंशीयांचा हाही धर्म आहे की आम्ही गौ, ब्राह्मण आणि स्त्रीवर हात नाही चालवत. ब्राह्मण आमच्यासाठी सदा पूजनीय आहेत आणि त्यांची सेवा करणं आमचा परमधर्म आहे. मग प्रभू आणि सेवक यांच्यात युद्ध कसं होऊ शकतं? आपली आणि आमची बरोबरी कशी होऊ शकते? भगवन, माझं तर छोटंसं नाव आहे राम, पण आपलं परशु समवेत परशुराम. आपण आपल्या रामाला अजूनही नाही ओळखलं, परंतु मी तर आपलं प्रभुत्व जाणतो. आपल्याकडून हरण्यातही माझी जीत आहे. विप्रवंशीवर अस्त्र टाकता हारलो तरी ती मजला जीत वाटते.
ऐकुनी वचन गूढ रघुपतीचे, उघडे द्वार परशोधर मतीचे.
राम, हे धनुष्य विष्णूने माझे पितामह महर्षी यांच्या जवळ अमूल्य ठेवीच्या रूपात ठेवले होते. जर विष्णूंच्या या धनुष्यावर तू बाणांचं संधान करू शकलास तर माझा संदेह निघून जाईल. मी तुला ओळखू शकेन.
राम रमापती करी धनु घेती, चढविती चाप संदेह मिटवीती, चढविती चाप संदेह मिटवीती.
भृगुनंदन, आपण जाणता की एक दिव्य वैष्णव बाण कधी रिक्त नाही जात. परंतु एक तर आपण ब्राह्मण आहात आणि दुसरं गुरु विश्वामित्रांच्या बहिणीचे पौत्र, म्हणून मी हा अमोघ बाण आपल्यावर नाही चालवू शकत. आता आपणच सांगा की मी कुणाला नष्ट करू? आपल्यापाशी मनाच्या गतीने सर्वत्र येण्या जाण्याची जी शक्ती आहे तिला, की आपण आपल्या तपोबलाने जे पुण्यलोक अर्जित केले आहेत त्याला नष्ट करू?
हे रघुनंदन, माझ्या आवागमनाच्या शक्तीचा नाश नको करूस, कारण मी जेव्हा माझे गुरु कश्यप यांना ही सारी पृथ्वी दान केली होती तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की आता तू माझ्या राज्यात नाही राहू शकत. तेव्हापासून मी कधीही पृथ्वीवर रात्री विश्राम नाही करीत. मला रात्री महेंद्र पर्वतावर जाण्याकरता त्या शक्तीची परम आवश्यकता आहे. परंतु आपण या अमोघ बाणाने आमच्या पुण्यलोकाचा नाश करून टाका, ज्याबरोबर नाश होईल आमची कीर्ती, आमचा अहंकार आणि अहंकार जडित आमचा क्रोध. राम, यास पूर्व दिशेस सोड. जय रघुनंदन, तुझा विजय हो. जनका, तुझ्या कित्येक जन्माच्या पुण्याईने श्रीराम तुझ्या धामात आले आहेत आणि रामाचा हा संयोग स्वयं ब्रह्माने भगवान शिवाच्या आशीर्वादानेच निश्चित केला आहे. धूमधाम करून हा विवाह कर, त्यातच तुझं कल्याण आहे.
भैया, मी जे ऐकतोय ते खरं आहे? कैकेयीच्या सांगण्यावरून महाराजांनी आपल्याकडून राज्य काढून घेतलं.
लक्ष्मण, माता कैकईला कैकई म्हणण्यास कधीपासून शिकलायस तू?
आपण म्हणा तिला माता, मी त्या कुळघातिणीला माता नाही म्हणणार आणि मी हा अन्यायही कधी होऊ नाही देणार. भैया, माझं हे धनुष्य केवळ शोभेची गोष्ट नाहीये. मी या धनुष्याने महाराजांच्या चतुर्गणी सेनेचा एकटा सामना करू शकतो.
लक्ष्मण,
महाराजांना काय वाटलं? ram फार विनयशील आहे, तो चुपचाप सगळं काही सहन करेल. त्यांना माहित नाही की रामाच्या नावावर प्राण देण्यास तयार असलेले लोक गप्प नाही राहणार. सगळी प्रजा विरोध करेल आणि मग प्रजेची काय आवश्यकता आहे? त्यांचा हा दास लक्ष्मण एकटाच महाराज आणि त्यांच्या पूर्ण सेनेसाठी पुरेसा आहे. आणि भरतही आला तर त्यालाही आईच्या दुधाची आठवण करून देईन.
शांत रहा लक्ष्मण, वेड्यासारखं बोलू नकोस.
आपण मध्ये नका पडू भैया. अन्याय सहन करणं क्षत्रिय धर्माच्या विरुद्ध आहे. शत्रूने वार करावा आणि क्षत्रियाने त्याला उत्तर देऊ नये हा त्याच्या वीरतेचा धिक्कार आहे. जे राजसिंहासन प्रजेसमोर घोषणा करून आपल्याला देण्यात आलं आहे त्या राजसिंहासनावर बसण्याचा अधिकार कुणालाही नाही, स्वतः महाराजांनाही नाही. भैया, आपला हा लक्ष्मण जर मृत नाही झाला तर त्या सिंहासनावर महाराणी सीतेबरोबर आपण विराजमान व्हाल. महाराज दशरथ आणि त्यांचे लाडके भरत दोघेही आपल्या दरबारात हात बांधून उभे राहतील.
वाह वाह, काय सुंदर चित्र आहे. पिता हात बांधून समोर उभा आहे आणि पुत्र आपल्या पत्नीसोबत आसनावर बसून त्यांना आज्ञा देत आहे. आकाशातून उतरून देवही येतील हे दृश्य पाहण्यासाठी की अयोध्येत मानव सभ्यतेने किती प्रगती केली आहे.
परंतु जेव्हा पिताच आपल्या आचरणातून घसरतात, आपल्या धर्मात्मा पुत्राला एका स्त्रीच्या समोर.
बास झालं लक्ष्मण, बास. जर तुझे विचार इतके नीच असतील तर मला भाऊ म्हणणं सोडून दे आणि आजच्या नंतर मला तुझं तोंडही दाखवू नकोस.
भैया, हे आपण काय म्हणताय? मी आपल्याशिवाय कसा जिवंत राहू? भैया, आपण माझे परमेश्वर आहात. आपल्यावर कोणी अन्याय केला, आपल्यावर कोणी अत्याचार करण्याचं बोललं तर मी कसा गप्प राहू?
हे तुला कोणी सांगितलं की माझ्यावर काही अन्याय होतोय किंवा माझ्यावर कोणी अत्याचार करतोय? या गोष्टी ज्या तू बोललास, अत्याचार तर हा आहे जो तू आपल्या मोठ्या भावावर करतो आहेस, आपल्या पिताश्रींवर करतो आहेस.
पिताश्रींवर?
हो, पिताश्रींवर.
तू त्यांची पीडा जाणतोयस? ठाऊक आहे त्यांची समस्या काय आहे? तुला कळतंय त्यांच्यासारखा धीरवीर पुरुष आता कोणत्या धर्मसंकटात आहे?
जो स्त्री मोहात फसेल त्याची अशीच दशा होईल.
त्यांचं संकट स्त्रीमोह नाही आहे, त्यांचं संकट आहे धर्म. हो, धर्म. आज एका सत्यवादी राजाचा धर्म एका पित्याच्या धर्माशी झुंजतो आहे. त्यानं सत्याचं पालन करावं की पित्याचा धर्म पाळावा, हीच समस्या त्यांच्या दुःखाचं कारण आहे. एका राजानं कुणाला वचन दिलं की जे मागशील ते देईन, आणि मागणाऱ्यानं असं वचन मागितलं आहे की ज्यामुळे राजाला आपल्या सर्वात प्रिय पुत्राचं बलिदान द्यावं लागत आहे. जर त्यानं वचन तोडलं तर फक्त तो आपलं सुकर्मच नष्ट करत नाही, तर संपूर्ण कुळाच्या कीर्तीला कलंक लावतो तो. आणि जर त्यानं वचन पाळलं तर तो पुत्र ज्याच्याशिवाय तो जिवंत राहू शकत नाही, त्याला वनात काट्या धोंड्यांमध्ये तो ढकलून देतो 14 वर्षांसाठी. लक्ष्मण, तुला त्यांची पीडा का समजत नाही? त्यांची अवस्था आज त्या जखमी वाघासारखी आहे जो एका शिकाऱ्याच्या जाळ्यात फसला आहे. आणि अशा असहाय्य वाघावर बाण मारून तू आपली वीरता दाखवू इच्छितोयस? अरे धिक्कार आहे अशा वीरतेवर. अशा धर्मात्मा पित्याच्या बद्दल असा विचार करूनही तू पाप केलं आहेस, ज्याचं प्रायश्चित्त आपण सर्वांनी केलं पाहिजे. आपण सर्वांनी केलं पाहिजे. जर त्यांना त्यांच्या धर्माची चिंता नसती तर आज ते इतके दुःखी नसते. आज मी त्यांना जेव्हा इतका असहाय्य अवस्थेत पाहिलं तेव्हा मला स्वतःचीच शरम वाटली की माझ्यामुळे माझा वीर, महान आणि धर्मात्मा पिता इतका दुःखी आहे. मी माझं कर्तव्य निश्चित करण्यात एका क्षणाचाही विलंब केला नाही, कारण पुत्राच्या नात्यानं माझं एकच कर्तव्य आहे की मी तेच काम करावं ज्यात त्यांचं सत्य, त्यांचा धर्म, त्यांच्या प्रतिज्ञेची क्षती होऊ नये, तर त्यांची कीर्ती वाढावी, त्यांचं यश मलिन होऊ नये. लक्ष्मण, आपल्यासारखे पिता एखाद्याला मोठ्या भाग्यानंच मिळतात, पण जर एखाद्याचा पिता जरी दुराचारी असेल, जरी जगानं त्याला त्यागलं असेल, तरी पुत्राचा धर्म आहे की त्यांना आपल्या पित्याला देवाप्रमाणे पूजावं.
कारण पिता मनुष्याचा प्राणदाता असतो. लक्ष्मण, जो पित्याची भक्ती करत नाही, देवताच कशाला, स्वतः परमेश्वरही त्याच्या पूजेचा स्वीकार करत नाही.
भैया, मग काय माता कैकेयीचा अन्याय चुपचाप सहन करायचा?
मी माता कैकेयीला दोषी ठरवत नाही.
भैया,
हो लक्ष्मण, बालपणापासून आजपर्यंत माता कैकेयीनं आपल्यावर किती प्रेम केलं आहे, किती लाड केले आहेत ते विसरलास? त्या तर निश्चल प्रेमाची अशी पवित्र नदी आहेत जिच्यात सदैव प्रेमाच्या लाटा उठायच्या.
अशा निश्चल पवित्र प्रेमाची नदी एका दिवसात कशी सुकली हेच मला कळत नाहीये.
जगात अशा खूप अनाकलनीय गोष्टी असतात ज्या माणसाला समजत नाहीत. अचानक एके दिवशी भूकंप येतो जो मनुष्याच्या जीवनाला उलटसुलट करून टाकतो. अशा वेळेस मग इतरांना का दोष द्यायचा? त्याला आपलं दैव समजून, आपलं प्रारब्ध समजून ते मान्य केलं पाहिजे. आज जे होत आहे ते आधीच ठरलेलं आहे, ते विधिलिखित आहे, ज्यामुळे माता कैकेयीसारख्या थोर आणि पुण्यवान स्त्रीला अशी बुद्धी झाली आहे.
जर हे विधिलिखित आहे तर मला याच्याही समोर हरायचं नाही. वीरांच्या पुरुषार्थाची परीक्षा अशाच आपत्ती काळात होत असते.
आपत्ती काळात फक्त वीरतेचीच परीक्षा होत नसते, मनुष्याच्या धर्माचीही परीक्षा होते. लक्ष्मण, वीरता फक्त शस्त्र उचलण्यालाच म्हणत नाहीत. कधी कधी शस्त्र न उचलणं परमवीरतेचं लक्षण असू शकतं. ठेव हे धनुष्य, आणि हे मी गेल्यावर राजा भरताच्या सेवेसाठी वापर.
काय आपण गेल्यानंतर? याचा काय अर्थ आहे? जर आपण वनात जाणार असाल तर मलाही जावं लागेल.
नाही लक्ष्मण, नाही. वनवास तर मला दिला आहे, तुला नाही.
मला म्हणजे भैया, लक्ष्मणला आपण केव्हापासून वेगळे मानू लागलात? आपणच म्हणाला होता, जिथे राम आहे तिथे लक्ष्मण. आपणच म्हणाला होता, लक्ष्मण माझा दुसरा अंतरात्मा आहे. जे भोग राम भोगेल तेच लक्ष्मण भोगेल.
लक्ष्मण, भरत शत्रुघ्नही इथं नाहीयेत. गुरु, माता पिता, सगळे सोयरे आणि परिवार या सर्वांना कोण आधार देईल?
भैया, माझे तर गुरु, माता, पिता, सखे सोयरे केवळ आपणच आहात. माझा धर्म, कर्म, गती, सद्गती सगळं काही आपल्यातच विलीन आहे. आपल्यापासून वेगळी तर मी स्वतःची कल्पना केलीच नाही. क्रोधाच्या आवेशात येऊन जर मी काही अनुचित बोललो असेल तर मला क्षमा करा भैया. इतका क्रूर दंड देऊ नका, माझा त्याग करू नका, मला आपल्यापासून दूर नका करू भैया, मला आपल्यापासून दूर नका करू.
नाही रामा, नाही नाही.
नाही रामा, तू आम्हाला सोडू नको जाऊस.
राम,
तुझ्याशिवाय अयोध्या वृक्ष होऊन जाईल.
हो
तू आमचा राजा आहेस राम. हो राम, आम्ही तुझ्या बरोबर आहोत.
हो, आम्ही विद्रोह करू, आम्ही विद्रोह करू, आम्ही विद्रोह करू, आम्ही विद्रोह करू, विद्रोह करू.
आम्ही विद्रोह करू. कोणाविरुद्ध विद्रोह कराल आपण?
एका अन्यायी राजाच्या विरुद्ध.
आपल्या राजाविरुद्ध विद्रोह करण्याच्या गोष्टीचा विचार करतानाही तुम्हाला लाज वाटली पाहिजे. जो राजा आपल्या सत्यवचनाचं पालन व्हावं म्हणून आपल्या पुत्राचं बलिदान करू शकतो, अशा सत्यव्रती आदर्श राजाबद्दल त्याच्या प्रजेला अभिमान वाटला पाहिजे. तुमच्या राजानं आजपर्यंत तुम्हाला पुत्रासारखं वागवलं आहे. आज तुमचं कर्तव्य नाही की त्याचा पित्याप्रमाणे आदर करावा? आज ते मनानं दुःखी आहेत, तेव्हा यावेळी तुम्ही सर्वांनी त्यांचा पुत्र होऊन त्यांचं सांत्वन केलं पाहिजे. त्यांच्या विरुद्ध विद्रोहाच्या गोष्टी करूच नाहीत. ज्यांना माझ्याबद्दल वाटतं त्यांनी एक गोष्ट अवश्य लक्षात ठेवावी की माझे हितचिंतक तेच आहेत जे या क्षणी असं काम करतील ज्यांना माझ्या पित्याला सुख मिळेल. आता तुम्ही प्रसन्न चित्तानं मला निरोप द्यावा आणि मी गेल्यानंतर राजा भरताला राज्यकारभार सांभाळण्यात सहयोग द्यावा. हीच माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. आणि भरताला अनुरोध करा की त्याच्या दृष्टीत जे स्थान माता कैकेयीचं आहे तेच स्थान माता सुमित्रा आणि माता कौसल्येला द्यावं. समस्त अयोध्यावासियांना आणि गुरुजनांना माझ्याकडून, सीतेकडून आणि लक्ष्मणाकडून चरणवंदना पोहोचवा. बरं आहे आर्य, वनवास संपल्यावर आता पुन्हा भेटूया.
नाही नाही रघुवर, इतके निर्दयी नका हो. जितक्या सरळ आणि सहज भावाने आपण हे बोललात ते निभावणं किती कठीण आहे. रिकाम्या रथाने जाऊ ह्यापेक्षा मी गंगेच्या काठावर रथाबरोबर अग्निप्रवेश करेन.
हे आर्य, बिकट आणि गंभीर परिस्थितीत आपल्या विचारांनी समस्येवर तोडगा काढणारा महामंत्री अयोध्येच्या राजपरिवारात झालेल्या थोड्याशा गडबडीमुळं इतका अधीर, इतका चंचल होतोय? हा विवेक कितपत उचित आहे आर्य?
आपण कृपा करून अयोध्येला परत जावं आणि एका चतुर आणि बुद्धिमान मंत्र्याप्रमाणे तसंच वागावं, ज्यानं पिताश्रींना शांतता लाभेल आणि माता कैकईला सुख आणि संतोष.
माता कैकईच्या सुख समाधानाची चिंता करण्याची कोणालाही आवश्यकता नाही भैया. आपल्या सुख आणि स्वार्थावर झडप कशी घालायची ते त्या व्यवस्थित जाणतात. आर्य सुमंत्र, त्यांना सांगावं आपल्या लाडक्या भरताला राज्याची गादी दिल्यावर राजमातेचे सुख भोगा.
लक्ष्मण, पुन्हा असं बोललास?
क्षमा करा भैया.
आर्य, लक्ष्मणाच्या या बोलाबद्दल तिथं कुणालाही सांगू नका. तुम्हाला शपथ आहे माझी.
महाराजांनी विशेष रूपाने आग्रह केला होता की जरी राम आणि लक्ष्मण नाही आले तरी देवी सीतेला अवश्य परत आणा. त्याने असंही म्हटलं होतं की सीतेने 2-4 दिवसात वनातील कष्ट पाहिल्यावर अयोध्येत परत यावं, आमच्यासाठी यावं. महाराजांनी हेही सांगितलं होतं की राम गेल्यावर मला आणि कौशल्याला कोणाचाही आधार नाही. राम, जर मला आपण जायला सांगत आहात मग जानकीला तरी बरोबर पाठवा.
अवश्य. जानकी गेली तर आम्हालाही प्रसन्नता वाटेल.
आर्य.
होय सीते, इथं येऊन तू वनाची छटा तर बघितलीच आहेस. आता तू घरी परत गेलीस तर सासू सासरे, समस्त प्रियजनांची चिंता दूर होईल. त्यांची सेवा करू शकलीस तर आम्हाला प्रसन्नता वाटेल. आर्य सुमंतांबरोबर घरी परत जा देवी.
स्वामी, मी तर केवळ तुमची छाया आहे. माझे स्वतःचे काही अस्तित्व नाहीये. जर तुम्ही तुमच्यापासून तुमची छाया वेगळी करू शकता तर मलाही वेगळं करून पाठवून द्या.
वैदेही, स्त्री तर माता, पत्नी, सून, मुलगी खूप नात्यात विभागलेली आहे. तिने तर सारी नाती निभावली पाहिजेत.
आर्य, तुम्हीही माझ्या पित्यांप्रमाणे पूज्य आहात. आपल्याला उत्तर देत आहे म्हणून क्षमा करा. स्त्रीच्या सर्व नात्यांचा, सर्व संबंधांचा एकच आधारस्तंभ आहे, तिचे स्वामी. हीच शिकवण मला माझ्या आईने दिली आहे. हीच शिकवण पूज्य सासूबाईंनी देऊन मला माझ्या पतींबरोबर पाठवलंय की दुःखातही त्याच प्रकारे पतीला साथ दे जशी सुखात दिली आहे.
आर्य सुमंत, तुम्हाला सीतेला बरोबर घेऊन जाण्याच्या विचाराचाही त्याग करावा लागेल. आता तुम्ही रथ घेऊन प्रस्थान ठेवावं.
होय आर्य सुमंत, जोपर्यंत आपण रथ घेऊन जाणार नाही देवी कैकई याच शंकेने बेचैन असतील की आम्ही सफर करून अयोध्येत परत तर नाही येणार.
आर्य सुमंत, तुम्हाला बघून माता कैकईंचा विश्वास बसेल की राम वनात गेला आहे. अन्यथा पिताश्रींबद्दल पक्षपाती असण्याचा संशय घेत राहतील.
आता आणखी विलंब नका करू, शीघ्र अयोध्येला परत जा.
जशी प्रभूंची इच्छा. नियती बलवान आहे. सरकार, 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 गंगा पार करण्यासाठी नावेचा प्रबंध झालाय. चलावं, यावं सरकार.
ठीक आहे. बरं तात. नाही लक्ष्मण, आता या विलासीनतेची आवश्यकताच नाही. इथून आम्ही अनवाणीच जाणार.
हे काय सरकार, वनातील दगडांशी तुमची अजून ओळख नाहीये प्रभू. जागोजागी दगड धोंडे, रस्तो रस्ती, झाड झुडप, काटे, हे कोमल चरण कसं सहन करणार?
त्याची काळजी करू नकोस मित्रा. लहानपणीच आम्हाला गुरुदेवांनी याकरता तयार करून ठेवलं होतं. गुरुदेव त्रिकालदर्शी आहेत. त्यांना माहीत होतं की काय होणार आहे.
माहिती होतं? मग ते थांबवू शकले नाही का?
कोणीही थांबू शकत नाही मित्रा. कर्माची गती फार वेगळी आहे. स्वतः भगवान पण यात बांधले गेलेत. चला निघूया. प्रणाम आर्य.
जशी प्रभूची इच्छा. आपण बलवान आहात. बरंय रघुराई, वनातले काटे तुमच्यासाठी फुलं बनू देत. तुमच्या कीर्तीचा सूर्य कधीही न अस्त पावो.
चला.